नमस्कार, Radhika's Kitchen मध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला व्हेजिटेबल सूप बनवून दाखवणार आहे, तर त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सूप बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. थोडा बारीक चिरलेला लसूण, आलं, हिरवी मिरची, बीन्स, गाजर, सिमला मिरची, कांदा आणि पत्ताकोबी हे सर्व मी इथे बारीक कट करून घेतलेलं आहे. यापैकी तुमच्याकडे एखादी भाजी नसली तरी चालतं. तर इथे एका कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकून गरम करते आणि नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण हलकासा फ्राय करून घेणार आहे. आलं लसूण थोडासा फ्राय करून घ्यायचा. नंतर यामध्ये आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकते. पुन्हा एकदा थोडंसं हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर बारीक कट केलेला कांदा टाकते. हा कांदासुद्धा 1-2 मिनटं हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर आपण बाकीच्या सर्व भाज्या यामध्ये ॲड करूया. कांदा हलकासा फ्राय केला, आता यामध्ये बाकीच्या सर्व भाज्या ॲड करू. सगळ्यात अगोदर मी सिमला मिरची टाकते, त्यानंतर गाजर, असं एक एक करून सर्व भाज्या टाकायच्या. जर तुमच्याकडे यामधली एखादी भाजी नसेल तरी काही हरकत नाही, नाही टाकली तरी चालतं. आता थंडीचे दिवस आहे आणि बऱ्याच जणांना सर्दी खोकला होतो, तर तेव्हा असं सूप पिल्याने तोंडाला छान चव येते आणि सर्दी खोकलासुद्धा लवकर बरा होतो. सर्व भाज्या टाकल्यानंतर हे हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा कच्चेपणा जाईल एवढंच फ्राय करायचं आणि गॅसच्या हाय फ्लेमवर या भाज्या फ्राय करायच्या. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकते, बाकीचं नंतर टाकू. आता थोडंसं मिक्स करून घेते. भाजी फ्राय झाल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करते. मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी किंवा जास्त घेऊ शकता, किंवा तुम्हाला सूप घट्ट किंवा पातळ आवडत असेल तर तुम्ही त्यानुसार सुद्धा पाणी टाकू शकता. नंतर पुन्हा एकदा मी यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेते. नंतर यामध्ये मी हाफ टीस्पून काळी मिरी पावडर टाकते. याने आपल्या सूपला छान चव येते. 4 ते 5 मिनिटंच हे सूप उकळून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त नाही. मी हॉटेल स्टाईल सूप बनवते म्हणून यामध्ये काही सॉस ॲड करणार आहे. तर सगळ्यात आधी 1 टेबलस्पून सोया सॉस टाकायचं, नंतर 1 टीस्पून रेड चिली सॉस, आणि 1 टीस्पून ग्रीन चिली सॉस. हे सर्व सॉस यामध्ये टाकल्याने या सूपला हॉटेलच्या सूपसारखी टेस्ट येते. पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता सूपला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे सूप उकळून घ्यायचं आणि शेवटी यामध्ये मी हाफ टेबलस्पून व्हिनेगर टाकत आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही. या सूपमध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, तर त्यासाठी मी इथे हाफ टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते. सूपला थोडासा घट्टपणा येण्यासाठी हे कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकावं लागतं. यामध्ये काही गाठी नसल्या पाहिजे म्हणून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सूपमध्ये हळूहळू कॉर्नफ्लॉवर टाकू आणि हे टाकल्या टाकल्या लगेच चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. थंडीच्या दिवसांमध्ये असं गरम गरम व्हेजिटेबल सूप पिलेलं खूप चांगलं असतं आणि आपल्या शरीरासाठी तर खूप हेल्दी असतं. नंतर यामध्ये थोडीशी साखर टाकूया, कारण आपण यामध्ये जे सॉस टाकलेले आहे तर त्यामुळे या सूपची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यामध्ये थोडीशी साखर टाकली. थोडंसं सूप टेस्ट करून बघते कसं झालंय. सूपची चव अगदी हॉटेलसारखी एकदम परफेक्ट झालेली आहे. सूप तयार आहे, तर आता गॅस बंद करते. तर अशा प्रकारे विंटर स्पेशल गरमागरम व्हेजिटेबल सूप तयार आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.